दूतचिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठी चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दीप अमावस्येच्या दिवशी आपण दिव्यांची पूजा करत असतो, तर हे दीपपूजन कसं करावे याबद्दलचा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेला आहे, तो तुम्ही नक्की जाऊन पाहू शकता. दीपपूजन करताना आपल्याला कोणत्या चुका करायच्या नाहीत याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओला सुरू सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि सुरुवातीला पहिल्यांदाच माझे व्हिडिओ तुम्ही जर पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या इतर नातेवाईकांना सुद्धा शेअर करा. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. आपण रोजच्या देवपूजेमध्ये जे दिवे वापरत असतो, समया, लामण दिवे, हे आपण रोजच आपल्या देवघरामध्ये वापरत असतो. देवघरामध्ये आपल्या निरंजन असतं, त्यांचा आपण त्यांचासुद्धा वापर आपण दररोज किंवा जेव्हा आपल्याला कधी गरज असते तेव्हा आपण करतच असतो. आणि काही दिव्या दिवे असे आहेत की आपण त्या एखाद्या ठराविक दिवशीच काढत असतो, म्हणजेच पौर्णिमा असेल किंवा दिवाळीच्या दिवशीचं लक्ष्मीपूजन असेल, असे या ठराविक दिवशीच आपण या दिव्यांचा वापर आपण करतच असतो. आपल्याला या दीप अमावस्येच्या दिवशी आपण जे इथे इकडे तिकडे स साठवून ठेवलेले दिवे असतात, समय असतात, निरंजन असतात, ते दिवे आपल्याला दीप अमावस्येच्या दिवशी घासून पुसून स्वच्छ लक करायचे आहेत आणि ते एकत्र ठेवून त्यांची आपल्याला पूजा करायची आहे. तर यावर्षी दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीसला म्हणजेच रविवारी दीप अमावस्या आलेली आहे. तर ही चार ऑगस्टला जी अमावस्या आहे ती त्याची सुरुवात ही तीन ऑगस्टला सुरू होते आणि चार ऑगस्टला ही अमावस्या तिथी आहे आणि संपणार सुद्धा ही चार ऑगस्टलाच आहे. त्यामुळे आपल्याला दीपपूजन जे आहे ते दीपपूजन तुम्ही चार ऑगस्टला करायचं आहे. या दिवशी सर्व देवां दिव्यांची दिवे लावून पूजा केली जाते. भगवान शंकर, पार्वती, गणपती आणि कार्तिकेय यांची पूजा करण्याची सुद्धा पद्धत आहे. तसेच या दिवशी आपल्या पूर्वजांचं सुद्धा स्मरण केलं जातं. दिवे लावून त्या दिव्यांना कणकेच्या दिव्यांनी ओवाळलं जातं. तसेच या दिवशी मुलांना ओवाळण्याची सुद्धा प्रथा आहे. दीपामावस्येला पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला सुद्धा विशेष असं महत्त्व प्राप्त आहे. त्यामुळे तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही पवित्र नदीमध्ये स्नान करण्याचं सुद्धा पुण्य या ठिकाणी घेऊ शकता. आणि जर तुम्हाला तसं शक्य नसेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चार थेंब गंगाजल जे असतं ते टाकायचे. गंगाजल तुम्हाला ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य मिळतं त्या ठिकाणी तुम्हाला गंगाजल हे सहज मिळून जाईल. त्यामुळे काय होईल की तुम्ही पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचं जे पुण्य आहे ते तुम्हाला प्राप्त होईल. तर आता आपल्याला दिव्यांच्या अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा कशी करायची आहे तर ते आपण पूजा पाहूया. आपल्याला ज्या काही चुका आहेत त्या चुका ह्या देव्यांची देवपूजा करताना किंवा पूजा करताना आपल्याला ते करायचे नाही. आपल्या घरामधील जे काही दिवे आहेत ते आपल्याला दूध आणि पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि ते ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जातात आणि लक्ष्मी मातेचं सुद्धा स्वरूप आहे. आणि आपल्याला हे दिवे घेताना विषम संख्येमध्ये घ्यायचे आहेत, कारण दीप अमावस्येच्या दिवशी विषम संख्येमध्ये दीपपूजन करण्याची ही परंपरा आहे. त्यामुळे तुमच्या घरातील जे इकडे तिकडे आजूबाजूला ठेवलेले दिवे आहेत तर ते दिवे तुम्हाला काढायचे आहेत आणि ते दिवे दुधाने पाण्याने आपल्याला स्वच्छ घासून पुसू पुसून लख करायचे आहेत. यानंतर ज्या ठिकाणी तुम्ही दीपपूजन करणार आहात म्हणजे देवघरात किंवा दुसरीकडे तुम्ही जर वेगळी पूजा मांडणार असाल त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही ही पूजा करू शकता. तर दीपपूजा करण्याची जी तुमची जागा आहे ती जागा तुम्ही स्वच्छ करून घ्यायची आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला एक पाट किंवा चौरंग मांडायचा आहे. त्याभोवती छानशी रांगोळी सुद्धा तुम्हाला काढायची आहे आणि त्या पाटावरती किंवा चौरंगावरती लाल रंगाचं जे वस्त्र आहे, जसं जे वस्त्र आपण देवपूजेमध्ये सुद्धा वापरतो त्याच प्रकारचं एखादं लाल रंगाचं वस्त्र तुम्हाला तिथे अंतरायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे की एका बाजूला आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती तुम्हाला एखाद्या तामणामध्ये ठेवायची आहे आणि सर्वप्रथम गणपती बाप्पांना तुम्हाला पाण्याचा अभिषेक करायचा आहे, त्यानंतर पंचामृताचा करायचा आहे, त्यानंतर पुन्हा पाण्याने असा अभिषेक करून आपल्याला त्या गण पाटावरती किंवा चौरंगावरती एका समोरच्या कोपऱ्यामध्ये बाजूला थोडेसे तांदूळ अक्षता म्हणून आसन म्हणून ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. आणि जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर तुम्ही त्याऐवजी सुपारीचा सुद्धा या ठिकाणी वापर करू शकता. सुपारीला सुद्धा तुम्ही जसं मूर्तीचा अभिषेक करतो त्याचप्रमाणे तुम्ही अभिषेक करून स्वच्छ पुसून घेऊ शकता आणि ती पाटावरती मांडून घेऊ शकता. आपल्याला या गणपतीच्या मूर्तीला किंवा सुपारीला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि हे सर्व करताना तुम्हाला गणपती बाप्पांचा अभिषेक करत असताना, पूजा करत असताना ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः किंवा श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः हा जो मंत्र आहे तो मंत्र सुद्धा म्हणतच तुम्हाला जी गणपती बाप्पांची पूजा आहे ती पूजा करायची आहे. गणपती बाप्पांची पूजा झाल्यानंतर आपण जे या ठिकाणी सर्व दिवे घासून स्वच्छ पुसून घेतलेले आहेत तर ते सर्व दिवे आपल्याला इथे पाटावरती किंवा चौरंगावरती मांडायचे आहेत. आणि यामध्ये तुम्ही निरंजन सुद्धा घेऊ शकता, समई घेऊ शकता. तुमच्याकडे जे काही दिवे असतील ते सर्व दिवे या ठिकाणी तुम्ही पूजेसाठी घेऊ शकता. फक्त आपल्याला दिवे ठेवताना काय करायचे आहे की ते डायरेक्ट कपड्यावरती ठेवायचे नाहीत, तर थोडेसे तांदूळ त्या ठिकाणी आसन म्हणून तुम्हाला ठेवायचे आहेत आणि त्याच्यावरती जर तुमच्याकडे फुलं असतील तर तुम्ही फुलांच्या पाकळ्यासुद्धा या ठिकाणी तुम्ही आसन म्हणून ठेवू शकता. त्यामुळे हे जे काही दिवे आहेत ते दिवे तुम्हाला आसनावरती ठेवले जातील. हे सर्व दिवे जे आहेत ते आपल्याला एक एक करून ठेवून द्यायचे आहेत. या दिव्यामध्ये आपल्याला तेल किंवा तूप घालायचं आहे आणि जेव्हा आपण दिवा प्रज्वलित करतो त्यानंतर दिव्यांभोवती तुम्ही फुलांनी, जर तुमच्याकडे गजरे असतील तर तुम्ही गजऱ्याने सुद्धा या दिव्यांना छान असं मस्त प्रकारे सजवू शकता. तुम्ही या दिव्यांची फुलांची आरास सुद्धा या ठिकाणी करू शकता. त्यानंतर एका ताटामध्ये आपल्याला पाच, सात, नऊ या पद्धतीने कणकेचे दिवे घ्यायचे आहेत आणि हे कणकेचे दिवे जे घ्यायचे आहेत ते बनवताना त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं गूळ जो आहे तो गूळ घालायचा आहे आणि गूळ मिश्रित कणकेचे हे दिवे तुम्हाला या ठिकाणी बनवायचे आहेत. अशा प्रकारे गोड घालून गोड गूळ घालून बनवलेले हे कणकेचे दिवे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. आणि ज्या ताटामध्ये हे आपण दिवे मांडलेले आहेत तर त्या ताटामध्ये हे दिवे तुम्हाला जे ठेवलेले आहेत ते दिवे तुम्हाला या ठिकाणी प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला तुपाचा वापर करायचा आहे, कारण हे जे कणकेचे दिवे आहेत ते दिवे तुम्ही नंतर खाऊ श सुद्धा शकता पूजा झाल्यानंतर, किंवा मग तुम्ही ते तुम्हाला जर खायचं नसेल तर ते तुम्ही गाईला सुद्धा देऊ शकता. त्यामुळे या दिव्यामध्ये तुम्हाला तुपाचाच वापर करायचा आहे. म्हणजे बघा, अगोदर आपण जे निरंजन समई पाटावरती मांडलेलं आहे त्यामध्ये आपल्याला तेलाचा वापर करायचा आहे. या ठिकाणी शक्यतो तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही तिळाच्या तेलाचा या ठिकाणी वापर करा. त्यानंतर आपण जे कणकेचे दिवे घेतलेले आहेत त्यामध्ये तुम्हाला तुपाचा वापर करायचा आहे आणि तुपाचा वापर करताना या ठिकाणी तुम्हाला फुलवातींचा सुद्धा वापर करायचा आहे. त्यानंतर काय करायचे आहे की आपल्याला या दिव्यांची पूजा करत असताना हळदी, कुंकू, अक्षता, आघाडा, दुर्वा हे सर्व आपल्याला त्या दिवे जे आपण ठेवून घेतलेले आहेत त्या दिव्यांना या ठिकाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपण जे पाटावरती दिवे मांडलेले आहेत तर त्या प्रत्येक दिव्याची आपल्याला पूजा करायची आहे आणि प्रत्येक दिव्याला आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. धूप, दीप, अगरबत्तीने ओवाळून घ्यायचं आहे आणि यासोबतच आपण जे कणकेचे दिवे घेतलेले आहेत, ताटामध्ये मांडलेले आहेत, त्या कणकेच्या दिव्यांनी सुद्धा तुम्हाला या पाटावरील दिव्यांना ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला या दिव्यांना मनोभावे नमस्कार करायचा आहे आणि नमस्कार करताना म्हणायचं आहे की हे दीपक, तू सूर्यरूप आहेस, तू अग्निरूप आहेस आणि तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या ज्या काही सर्व इच्छा आहेत त्या सर्व इच्छा तू पूर्ण कर, असे या ठिकाणी तुम्हाला म्हणून प्रार्थना करायची आहे. हे दीप, तू अग्निरूप सूर्यरूप आहेस. त्यामध्ये जसं आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं त्याप्रमाणे तुम्हाला म्हणायचं आहे. आणि तुमच्या घरामधील जी काही इडापिडा आहे ती इडापिडा टळून जावी आणि आपल्या घरामधील जी काही रोगराई आहे आहे आजार आहे ते दूर व्हावे म्हणून सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिव्यांना प्रार्थना करायची आहे. ज्ञानाचा प्रकाश पसरवण्यासाठी आपण हे दिवे लावलेले असतात, तर ते दिवे प्रज्वलित करून त्यांची आपण पंचोपचार पूजा सुद्धा या ठिकाणी केलेली आहे. आपल्या संस्कृतीमध्ये दीपपूजनाला अतिशय महत्त्व दिले गेलेले आहे. अनेक ठिकाणी दीप अमावस्येच्या म्हणजेच आषाढी अमावस्येच्या सायंकाळी शुभम करोती म्हणून लहान मुलांना सुद्धा ओवाळले जाते, कारण मुले ही वंशाचा दिवा असल्याचे मानले जाते, म्हणून मुलांना या ठिकाणी ओवाळण्याची प्रथा आहे. आजची मुले ही भविष्यातील चांगले नागरिक बनावेत, त्यामुळे धर्मशास्त्राने सांगितलेला हा एक विधी आहे आणि हा विधी आपण अमावस्येच्या दिव्यांचे पूजन केल्यामुळे दिव्यातील जे देवतत्वाचे पूजन होत असते त्यातील दैवत्व जे आहे तर ते कार्यरत होऊन वर्षभर ते जागृत राहते आणि आपल्याला दीप देवतेचे आशीर्वाद प्राप्त होतात. परंतु दीपपूजन करताना एक चूक जी आहे
ती तुम्हाला अजिबात करायची नाही.
ती म्हणजे अशी की ज्या वेळेस आपण दिवे प्रज्वलित करतो, दिवे प्रज्वलित करून झाल्यानंतर आपल्याला दिव्यांना स्पर्श करायचा नाही, कारण दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण ही पूजा उचलतो त्याच दिवशी आपल्याला ह्या दिव्याला स्पर्श करायचा आहे. नकळतपणे सुद्धा आपल्याला ह्या दिव्यांना स्पर्श करायचा नाही आणि एका जागेवरून दुसऱ्या जागी या दिव्यांना हलवायचं नाहीये. यामुळे काय होईल की अग्निदेवता जे आहे ते नाराज होतील आणि नाराज झाल्यामुळे या ठिकाणी अग्निदेवतेचा सुद्धा अपमान होऊन जाईल.
आणि जर तुमच्याकडून चुकून जर प्रज्वलित दिव्यांना स्पर्श झाला तर त्या ठिकाणी तुम्हाला हात जोडून अग्निदेवतेची क्षमा मागायची आहे. परंतु शक्यतो तुम्हाला ही काळजी घेऊनच हे पूजा जी आहे ती पूर्ण करायची आहे. त्यानंतर आपल्याला हे जे दिवे आहेत, जोपर्यंत हे दिवे तेवत आहेत तोपर्यंत ह्या दिव्याला अजिबात तुम्हाला स्पर्श करायचा नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेली माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.